नमस्कार, आज आपण इथे झटपट होणारा ब्रेड ऑम्लेट तयार करणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा ब्रेड ऑम्लेट तयार होतो. तर लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान चविष्ट असा हा ब्रेड ऑम्लेट तयार होतो. तर लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ब्रेड ऑम्लेट आवडतो. तर आज आपण इथे ब्रेड ऑम्लेट ही रेसिपी करणार आहोत. प्रथम आपण इथे कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा हा छान बारीक चिरून घ्यायचा म्हणजे ऑम्लेट खूप छान तयार होतो. तर इथे कांदा छान बारीक चिरून झालेला आहे आणि मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. तर इथे हिरवी मिरची छान आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीचा वापर तुम्ही कमी अधिक जास्त करू शकता. तर इथे मी लाल मिरचीचा वापर केलेला आहे. फक्त कलरफुल दिसण्यासाठी इथे मी लाल मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही लाल मिरचीचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. इथे थोडीशी आपण कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. कोथिंबीर छान बारीक चिरून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये आपण अंड फोडून घ्यायचं आहे. तर इथे मी एक अंड्याचा ऑमलेट तयार करणार आहे. तर इथे मी एक अंड घेत आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी चिमूटभर हळद. अंड, मीठ आणि हळद आता छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे अंड, मीठ आणि हळद छान आपण फेटून झालेली आहे. आता यामध्ये आपण कांदा, मिरची आणि कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्ही कमी अधिक जास्त प्रमाण करू शकता. तर इथे मी थोडंसं तिखट पाहिजे म्हणून मी मिरचीचा जास्त वापर केलेला आहे. तुम्हाला जर तिखट कमी आवडत असेल तर तुम्ही इथे मिरचीचा वापर कमी करू शकता. आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत. कांदा, मिरची, अंड आणि कोथिंबीर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे आणि आता आपण इथे ब्रेड घेतलेले आहेत. इथे मी दोन ब्रेड घेतलेले आहेत आणि ब्रेडला आपण छान आता एका वाटीच्या सहाय्याने गोल असा आकार देणार आहोत. तर अशा पद्धतीने गोल आकार म्हणजेच आपण कट करून घेणार आहोत. तर इथे दोन्ही ब्रेड आपण अशा पद्धतीने छान कट करून घ्यायचे आहेत. तर इथे ब्रेड छान कट करून झालेले आहेत. तर इथे गॅसवर आपण फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये इथे मी बटरचा वापर करणार आहे. इथे तुम्हाला जर बटर आवडत नसेल तर तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता.
आता आपण बटरवर जे आपण कट करून घेतलेले ब्रेड आहेत ते आपण छान असे ठेवून देणार आहोत आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. आणि जे कट करून घेतलेले ब्रेड आहेत त्याच्यावर आपल्याला आता अंड्याचं जे मिश्रण छान तयार करून घेतलेलं आहे ते आपण त्यावर टाकणार आहोत. तर इथे दोन्ही ब्रेडवर आपण छान इथे अंड्याचं मिश्रण आपण टाकून झालेलं आहे. आणि आता आपण त्यावर जे ब्रेडचे आपण गोल आकार ब्रेड काप कट करून घेतलेले ते आपण आता ब्रेड वरून चिटकवणार आहोत. तर अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने वर असे ब्रेड ठेवून देणार आहोत. तर स्लो गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी असे ब्रेड छान शेकवून घ्यायचे आहेत. तर जे उरलेलं मिश्रण आहे ते आपण ब्रेडवर छान पसरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण जे उरलेलं मिश्रण आहे ते ब्रेडवर छान पसरवून घ्यायचं आहे. तर इथे एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाल्यानंतर पलटून घ्यायची आहे. खूप छान चविष्ट असे हे ब्रेड ऑम्लेट तयार होतात. नक्की ही रेसिपी करून बघा, अगदी झटपट होतात आणि खूप छान चविष्ट असे हे ब्रेड ऑम्लेट तयार होतात. तर अगदी दोन्ही बाजूने छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले ब्रेड ऑम्लेट तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की मुलांना करून द्या आणि मुलं खूप खुश होऊन जातील. तर इथे आपले ब्रेड ऑम्लेट तयार झालेले आहेत, एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.